नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुलजी सावे हे दिनांक 30 जानेवारी रोजी DPDC अर्थात जिल्हा नियोजन समितीची बैठक सकाळी 10 वाजता घेणार आहेत. राज्याचे इतर मागास बहुजन कल्याण मंत्री तथा नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अतुलजी सावे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची बैठक उद्या गुरुवार दिनांक 30 रोजी सकाळी 10 वाजता जिल्हाधिकारी परिसरातील कैलासवासी डॉक्टर शंकरराव चव्हाण नियोजन भवनाच्या मुख्य सभागृहात आयोजित करण्यात आले आहे. या बैठकीच्या संबंधितांनी नोंद घ्यावी असं आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सचिव अभिजित राऊत यांनी यावेळी केले आहे. दरम्यान या वर्षातील ही पहिलीच बैठक आहे, त्यामुळं जिल्हा नियोजन समितीच्या या बैठकीत नवीन सदस्य निवड होणार का याकडं जिल्हाभरातील राजकीय पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं लक्ष लागलं आहे. पालकमंत्री हे कुणाच्या मर्जीतील हे बैठकीच्या नंतर विकास निधी कोणाला किती प्रमाणात मिळतो यावरून समजणार आहे. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं पालकमंत्री सावे हे नांदेड जिल्हा दौऱ्यावर होते. नांदेड शहरातील विविध कार्यक्रमांना त्यांनी हजेरी लावली. या कार्यक्रमादरम्यान नांदेड येथील स्थानिक लोकप्रतिनिधी अनेक वेळा जवळ तर अनेक वेळा दूर पाहायला मिळाले. त्यामुळं त्यांच्या मर्जीतील कुठल्या लोकप्रतिनिधीला अधिक भरीव निधी त्यांच्या मतदारसंघासाठी मिळेल हे येत्या 30 तारखेच्या बैठकीच्या नंतर समजणार आहे. Ekvrutta news चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.